Tarun Bharat अस्मिता प्रस्तुत भव्य अस्मिता बाईक रॅली. सहभागी होण्यासाठी आमच्या asmita.tarunbharat.com या वेबसाईटवर रजिस्टर करू शकता किंवा आमच्या 9513351104 या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले नाव, mobile number, email ID, marital status, जन्मतारीख आणि ठिकाण ही माहिती पाठवून रजिस्टर करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या वरील वेबसाईटवरील टर्म अँड कंडिशनवर क्लिक करा. तालुक्यात सोमवारी रंगपंचमी मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. तरुणाई व बालचमू डॉल्बीच्या तालावर थिरकत होती. एकमेकांना रंग लावून रंगपंचमीच्या शुभेच्छा देत महिलांनीही रंगोत्सवाचा आनंद लुटला. सकाळपासूनच गावागावांमध्ये रंग उधळण्यास प्रारंभ झाला.
Sumangal Sarees, wholesale exclusive sari, fancy साड्या, डीलर्स, घरगुती आणि दुकानदारांना नाविन्यपूर्ण व्हरायटीज मध्ये साड्या, ड्रेस मटेरियल्स होलसेल दरात. 2187B, Pangul Galli, Belagavi. Call on 08314207141 or 2460646.
धुलिवंदना दिवशी काही गावात रंगपंचमीचा रंगोत्सव साजरा करण्यात आला. ग्रामीण भागामध्ये होळीच्या पाचव्या दिवशी रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा आहे. त्यानुसार सोमवारी तालुक्यातील अनेक गावे रंगात रंगून गेली होती. आयुष्यातील दुःख विसरून सप्तरंगाप्रमाणे अनेकजण आपले आयुष्य रंगीत बनविताना दिसत होते.
जल्लोषी वातावरणात एकमेकांना भेटून गल्लीमध्ये, कोपऱ्यावर, चौकात गावाच्या वेशीत रंग उधळण्यात आले. सबस्क्राईब करा Tarun Bharat Daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.